नमस्कार, मी डॉक्टर शिवाजी खेमनर, प्रोफेसर आणि राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालय, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमांतर्गत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि महाराष्ट्र शासन यांचा हा उपक्रम खरोखरच अतिशय गरजेचा आणि स्तुत्य अशा स्वरूपाचा आहे. त्याचाच एक भाग म्हणून मी बुक रिव्ह्यू या ठिकाणी करत आहे. पुस्तकाचं जे टायटल आहे Statistical Method, S P Gupta यांचं हे पुस्तक आहे. याचं publication New Delhi zero zero two या ठिकाणाहून झालेलं आहे आणि याचे publisher Sultan Chand and Sons, New Delhi येथील आहेत. याची पहिली आवृत्ती या पुस्तकाची एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये झाली आहे आणि एकोणावीसशे एक्क्याण्णवला एक्क्याण्णवपर्यंत त्यांच्या सव्वीस आवृत्ती, वीस जून एकोणावीसशे एक्क्याण्णवपर्यंत सव्वीस आवृत्ती झालेल्या आहेत. एकूण या पुस्तकाचा विचार जर केला तर याच्यामध्ये एकूण सतरा चॅप्टर आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या सांख्यिकी माहिती जी गरजेची आहे त्याचा विचार करून गुप्ता सरांनी अतिशय सखोलपणे हे पुस्तक या ठिकाणी लिहिलेलं आहे. स्टॅटिस्टिकल किंवा संख्याशास्त्र हे सर्वांना कसं उपयोगी आहे हे या पुस्तकामधून नमूद होते. स्टॅटिस्टिकल मेथड हे सर्वांसाठी ॲप्लिकेबल आहे. Statistical method are applicable to very large number of field. मग त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल इकॉनॉमिक्स असेल किंवा सोशलॉजी आहे, मॅनेजमेंट आहे, ॲग्रिकल्चर आहे, जॉग्रफी आहे, मेडिसिन आहे, एज्युकेशनल क्षेत्र आहे. या सर्व क्षेत्रांसाठी संशोधनासाठी स्टॅटिस्टिकल मेथड या पद्धती कशा उपयोग आहेत आणि त्या कशा वापराव्यात, त्या कशा गरजेच्या आहेत याच्याबद्दलची माहिती या पुस्तकामधून आपणास मिळते. त्या अगोदर आपण विचार जर केला तर सरांनी या पुस्तकामध्ये वर्ड स्टॅटिस्टिक्स कुठून आलेलं आहे हे सुद्धा या पुस्तकात सविस्तरपणे दिलेलं आहे. The word statistics come from Italian word. हा इटालियन शब्द आहे आणि स्टॅटिस्टा त्याचा अर्थ आहे की स्टेट्समन, स्टेट्समन असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामध्ये मग statistics what and why, organization statistical survey असेल किंवा कलेक्शन ऑफ डाटा असेल, सॅम्पलिंग असेल किंवा सॅम्पलिंगचं डिझाईन असेल, क्लासिफिकेशन आणि त्याचं टॅब्युलेशन असेल, याबाबतची माहिती आपल्याला या पुस्तकामधून मिळते. त्याचबरोबर संशोधन करत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या टेस्ट आहेत, parametric test and non parametric test, त्याच्यामध्ये या टेस्टसुद्धा त्यांनी सरांनी अतिशय उदाहरणांसह फॉर्म्युले जे आहे दिलेले आहेत ते व्यवस्थितपणे दिलेले आहेत. उदाहरणार्थ एफ टेस्ट जे आहे five percent F distribution table या ठिकाणी दिलेला आहे किंवा काय स्क्वेअर टेस्ट जे आहे काय स्क्वेअर टेस्टचा विचार करताना observed value, expected value, फ्रिक्वेन्सीची उदाहरणे देऊन, फॉर्म्युले देऊन सर्वांना समजेल अशा भाषेमध्ये उदाहरण सॉल्व या ठिकाणी केलेले आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर या टेस्टचा misuse of chi square test किंवा limitation of the use of chi square test हे आपल्याला या पुस्तकामधूनच अधिकपणे स्पष्ट होते. त्याचबरोबर लॉरेंज कर्वची माहिती असेल, लॉरेंज कर्व कशी वापरावी, कोणत्या पद्धतीने ती सोडवावी, त्याचं प्रेझेंटेशन ग्राफवरती कोणत्या पद्धतीने करावं याची माहिती आपणास स्टॅटिस्टिकल मेथड या पुस्तकातून आपल्याला उपलब्ध होते. किंवा ग्राफ काढत असताना साध्या ज्या गोष्टी असतात, the point of interact intersection is known as the point of origin. मग त्याच्यातला जो ओरिजिन पॉईंट असतो ग्राफ काढताना तो काही वेळेस साध्या साध्या गोष्टी ज्या असतात त्या बारकाव्यांसह अगदी छोट्या गोष्टींपासून तर अगदी ब्रॉडली या पुस्तकामध्ये आपणास पाहावयास मिळतात. हे पुस्तक खरोखरच अतिशय उपयुक्त आपणा सर्वांसाठी आहे. याची किंमत जर बघितली तर आज एकशे दहा रुपये या पुस्तकाची किंमत आहे. अगदी कमी किमतीमध्ये हे पुस्तक मग जे स्पर्धा परीक्षेचे असतील किंवा ग्रॅज्युएट करणारे असतील, बी एचे विद्यार्थी असतील, बी कॉमचे असतील, एम कॉमचे विद्यार्थी असतील, त्यांच्यासाठी सुद्धा पूर्वीच्या ज्या क्वेश्चन पेपर आहेत त्या क्वेश्चन पेपर यामध्ये शेवटी सरांनी अतिशय त्याचा इयर टाकून कोणत्या वर्षाला कोणता प्रश्न विचारलेला आहे याची सुद्धा माहिती याच पुस्तकामध्ये आपणास नमूद केलेली दिसते. म्हणून हे पुस्तक जे आहे हे पुस्तक आपल्या विद्यार्थी असेल, शिक्षक असेल, संशोधन करणारे विद्यार्थी असतील, ते भारतासह जागतिक जे विद्यार्थी आहेत, जगामध्ये जे काही विद्यार्थी आहेत त्या सर्वांना फक्त भारतासाठीच हे पुस्तक उपयोगी नाही तर जागतिक दृष्टीने इंटरनॅशनल दृष्टीने जरी आपण विचार जर केला तर निश्चितच हे पुस्तक इंटरनॅशनल लेव लेवलवरती सर्वांनी रेफरन्स म्हणून वापरण्यासारखं आहे. याचा रेफरन्स म्हणून बाकीच्या पुढच्या ज्या लेखकांनी स्टॅटिस्टिकल जे पुस्तक लिहिलेलं आहे त्याचाही संदर्भ स्टॅटिस्टिकल मेथड या पुस्तकाचा दिलेला आपणास आढळून येतो. म्हणून स्टॅटिस्टिकल मेथडचा जो मूळ संदर्भ आहे त्या मूळ संदर्भाचं स्पष्टीकरण ओरिजिन या पुस्तकामधून आढळतं आढळून आपणास येतं. म्हणून एस पी गुप्ता सर जे आहेत यांना खरोखर धन्यवाद द्यावेत असे आपणास मला या ठिकाणी नमूद करावं वाटतं. आणि महा वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमांतर्गत ही संधी मला या ठिकाणी मिळाली म्हणून मी सर्वांच्या या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.